श्री स्वामी समर्थ. शरीरातील या अंगाला, शरीराचं या अवयवाला तुम्ही जितका स्पर्श कराल तितकी तुमची अपार प्रगती होईल. 100% यश तुम्हाला प्रत्येक कामामध्ये मिळत जाईल. तर असा हा कुठला उपाय आहे आणि नक्की आपल्याला करायचं काय आहे, तर याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही खूप महत्त्वाची माहिती देणार आहे, जी मी स्वतःसुद्धा करते आणि मला त्याचा अनुभव आलेला आहे. हो, खूप सोपा उपाय आहे, पण या एका उपायाने आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी दूर होण्यासाठी मदत होते. जर तुमच्या शरीराच्या या अवयवाला, या शरीराच्या या अंगाला जर रोज स्पर्श केला तर तुमची खूप प्रगती होईल. आता प्रगती म्हणजे हे बघा, कधी कधी ना मनामध्ये खूप वाईट विचार येतात, एकटं पडल्यासारखं वाटतं आणि मनामध्ये कधी कधी असं वाटतं की काहीच करू नये, खूप चिडचिड होते. नवरा बायकोचे जे आहे ते एकमेकावर घरात चिडचिड करतात, म्हणजे नवरा बायकोवर नाही, बायको नवऱ्यावर चिडते, मुलं घरातली आरडाओरडा करतात आणि अशा यांच्यात कधी कधी घरातली स्त्री जी आहे ना, ती कधी कधी खरंच खूप फ्रस्ट्रेट होते, खूप नाराज होते, खूप चिडचिड होते की हे रोजचं रोज काय चाललेलं आहे. कधी कधी आपण खूप डिमोटिवेट होतो, काहीही करायची इच्छा होत नाही, काही खायची इच्छा होत नाही, कामाची इच्छा होत नाही, कोणाशी घरात बोलायची इच्छा होत नाही. जर आपण शिक्षण करत असेल तर अभ्यासाची इच्छा होत नाही, काही जॉब वगैरे करणार असेल तर वाटतं की रोज रोज काय तेच ते रुटीन. म्हणजे जो उत्साह आपण म्हणतो ना की आपल्याला उत्साह निघून गेलेला असतो, खूप निगेटिव्हिटी मनामध्ये साचलेली असते, कारण आपल्याला आपल्या स्वतःसाठी वेळ देता येत नाही. आणि अशा निगेटिव्हिटीमधून बाहेर पडण्यासाठी एकदम मी सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. काय करायचं आहे काय नाही सगळे मी तुम्हाला सांगते. कधीकधी आपल्यामध्ये एवढी नकारात्मकता येते की आपल्याला काहीही करू देत नाही आणि आपल्यामध्ये फक्त आलेला असतो तो आळस, संताप, राग, चिडचिड, एकमेकाबद्दल राग आणि यामुळे रिझल्ट काय येतो की घरातल्या जे वातावरण आहे ते बिघडून जातात आणि अशा घराची कधीच प्रगती होत नाही. ज्या घरामध्ये असं निगेटिव्ह नकारात्मक वातावरण असतं त्या घराची कधीच प्रगती होत नाही. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, असं वातावरण त्वरित बदलण्याची खूप गरज असते, नाहीतर याचा खूप मोठा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. आणि अशाच या छोट्या छोट्या सांगितलेल्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील ना, तर आज मी तुम्हाला जे सांगणार आहे त्याचा 100% तुम्हाला फायदा होईल, ते तुम्ही करून बघा. आजकाल बघा ना, बऱ्याचशा महिला ज्या आहेत ना, तर साधं स्वयंपाक करायचा आहे म्हटलं तरी त्यांना खूप टेन्शन येतं. आणि कधीकधी महिलांना वाटतं मी जॉब पण करते, मी बाहेरचे काम पण करते, मी घरातले काम पण करते, कुणीच मला सपोर्ट करत नाही आणि सगळ्या गोष्टी मलाच कराव्या लागतात, कोणी मला हातभार लावत नाही, एक दिवस पण आपल्याला शांततेचा, आरामाचा असा मिळत नाही. म्हणून महिलांचीसुद्धा खूप चिडचिड होते. म्हणून अशा धकाधकीच्या जीवनातून आपल्याला काहीतरी आपल्या स्वतःसाठी काहीतरी चांगला उपयोग करून घेण्यासाठी, काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडवून आणण्यासाठी आपण आपल्याला स्वतःला वेळ देणं, आपल्याकडे स्वतःची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून यासाठी मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. अगदी चालू चालू उठता बसता तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या स्वतःची प्रत्येकाची अशी कुंडली असते, ठीक आहे. आणि आपल्या कुंडलीत जे ग्रह असतात ते ग्रहानुसार आपलं जे जीवन आहे ते चालू असतं. आपल्या जीवनामध्ये दुःख संकट येत असतात, सुख येत असतं. हे आपल्या सगळ्या कुंडलीतली जे ग्रह आहेत तर त्यांच्या स्थितीवर सुद्धा अवलंबून असतं. आणि शुक्र आणि शनी हे जे ग्रह आहेत हे आपल्या कुंडलीचे सगळ्यात महत्त्वाचे ग्रह आहे. हे दोन ग्रह आपल्या प्रगतीला कारणीभूत असतात. आपण ऐकलं असेल बघा, ज्याच्या कुंडलीतील शुक्राची स्थिती खराब आहे त्याची प्रगती होत नाही, प्रगतीमध्ये खूप अडथळा येतात, त्या माणसाची नेहमी अधोगती होत असते. तसेच ज्याच्या कुंडलीमधील शनीची स्थिती खराब आहे त्यांची प्रगती थांबलेली असते, त्याचं काही चांगलं होत नाही, असा पण बऱ्याचशा गोष्टी ऐकलेल्या असतील. तर आता ही गोष्ट बोलायला गेली तर खूप डीप आहे, पण मला सांगायचं एवढंच आहे की आपले जे कुंडलीतले ग्रह असतात ते आपल्या जीवनाशी निगडीत असतात. आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडत असतात त्याच्यावर त्या ग्रहाची जी स्थिती असते त्याच्यावर आपलं सगळं काही अवलंबून असतं. त्याच्यात शुक्र आणि शनी हे दोन ग्रह जे आहेत ते एकमेकाचे मित्र आहेत. तर आपल्या शरीरातले काही अवयव जे आहेत ते काही ग्रहाचं स्थान दर्शवत असतात. म्हणून आपल्याला या उपायामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं मला तुम्हाला काय सांगायचं आहे ते लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर बघा, रोज सकाळी तुम्हाला शक्यतो उठल्यावर जमत असेल तर सकाळीच समजा, तुम्हाला नाही जमत तर या उपायासाठी काही टाईम वगैरे असं नाही, रात्री वगैरे असं काही नाही, कधीही दिवसभरात करू शकता, पण सकाळची वेळ अतिउत्तम असते. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी सकाळी उठल्याबरोबर तुमचा हे जे मधले बोट असते ते तर तुम्ही अंगठा हे दोन बोटाचा एकमेकांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. हे अशा प्रकारे तुम्हाला एकमेकावर हळूवारपणे घासायचे आहे आणि हे तुम्हाला कमीत कमी 5 मिनिटे करू शकता. तुमच्याकडे जास्त वेळ आहे, तुम्ही जास्त वेळसुद्धा करू शकता. त्याच्यासाठी किती वेळेचा किती टाईम असं काहीही नाही. जेव्हा वाटेल तेव्हा तुम्हाला फक्त अशा प्रकारे ही दोन बोटं जे आहे ते एकमेकांना स्पर्श करून एकमेकावर तुम्हाला घासायचे आहेत. तुम्ही आता पण लगेचसुद्धा करू शकतात. 5 मिनिट तुम्ही हे करा. शांत तुम्हाला बसायचं आहे, डोळे मिटून शकता, डोळे उघडे ठेवून करायचं करू शकता. पण ही गोष्ट तुम्हाला बघायला खूप छोटी वाटते की हे काय आहे, ह्याच्याने थोडीच काही होणार आहे, पण ही गोष्ट या गोष्टीचा खूप फायदा होत असतो. हे तुम्ही चालता फिरता TV बघताना झोप लागत नाही आहे, कोणाशी समजा तुमचं काहीतरी भांडण झालेलं, बाहेरून भांडण होऊन आलेलं, तुमची चिडचिड होते किंवा कुठे तुम्ही काहीतरी शांततेत बसले आहात, त्यावेळेस तुम्ही कधी पण ही करू शकता. ही मधली बोट अंगठ्यावर तुम्हाला घासायचे आहेत, खूप फरक पडतो. तुम्ही करून बघा. जेव्हा तुमच्यावर अशी काही सिच्युएशन येईल ना, तेव्हा तुम्ही उद्यापासूनच सकाळी उठल्याबरोबर तुम्ही ही गोष्ट करून पहा. या गोष्टीला स्पेशल तुम्हाला टाईम घ्यायची गरज नाही. आता याच्याने होतं काय हे मी तुम्हाला सांगते की दोन मोठे जेव्हा तुम्ही एक दोन बोटे जेव्हा तुम्ही एकमेकावर घासतात तर तेव्हा आपल्या शरीरातले जे इंद्रिय आहेत ते जागे होतात आणि शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढू लागते, वाढीस लागते. आणि यामुळे काय होतं, नकारात्मक विचार जे आहेत ते तुमच्या मनामध्ये येणार नाही. निगेटिव्ह थॉट्स तुमच्या मनामध्ये येणं बंद होईल. कोणी तुमच्याशी काही डोकं लावलं, उगाचच चिडचिड करताय, काहीतरी कोणीतरी तुमच्यावर काहीतरी चिडून बोलते वगैरे, तर या गोष्टीचा तुम्ही स्वतःवर फारसा परिणाम करून घेणार नाही. म्हणजे जास्त तुम्ही कुठल्याही गोष्टीला ओव्हर होणार नाही, अग्रेसिव्ह होणार नाही. आणि या गोष्टीचा जेव्हा आपल्याला स्वतःवर कंट्रोल असतो ना, तर त्याचाच फायदा जो आहे तो आपल्या शरीराला होतो. बघा, खूप चिडचिड केली, खूप काहीतरी डोक्यामध्ये अगदी घाण विचार येत असतील, निगेटिव्ह विचार येत असतील, तर पण हा एक उपाय आहे. हे असं केल्यामुळे सकारात्मक विचार जे आहे ते आपण करायला लागतो. आपल्या शरीरामध्ये बदल होतात.
आणि जेव्हा आपण अशा गोष्टी काही गोष्टीचा आपण जेव्हा काही चिडचिड वगैरे करतो ना, तर तुम्ही बघा आपले हात बीट्स वगैरे वाढतात, आपलं कधीकधी शरीर जे आहे ते थरथर होतं. या गोष्टीचा कुठे ना कुठे आपल्या शरीरावर, आपल्या हेल्थवर परिणाम होतो. म्हणून ही एक छोटीशी गोष्ट तुम्ही करायला लागा. तुम्ही जे चिडचिड करणार, आग्रह करणार, त्यानंतर तुमचे ओव्हर ॲक्ट होणं किंवा खूप चिडून जाणं, कधीकधी अशा ज्या गोष्टी आहेत या तुमच्या बंद होतील. हळूहळू तुम्ही त्या कमी कराल. म्हणून ही एक छोटीशी गोष्ट आहे, तुम्ही करून बघा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखासुखा मागून दुःख दुःख जे आहे ते येतच असतात. आपले महाराज जे आहे ना ते आपली क्षणोक्षणी परीक्षा बघत असतात. म्हणून यासोबत आपल्याला सेवासुद्धा करायची असते. कारण आपल्याला माहिती आहे की आपली महाराज नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला कसलीही कमी पडणार नाही. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, रोज व्यवस्थित नियमित सेवा करा आणि अशा काही गोष्टी करा, सवय लावून घ्या की वाईट विचार करण्याची बुद्धीच आपल्याला सुचणार नाही. तर त्यातल्याच हा एक उपाय मी तुम्हाला सांगितला आहे. एक्सरसाइज म्हणून जरी तुम्ही रोज केलं तर हरकत नाही, तुम्हाला 100% याचा चांगला अनुभव असेल. तुम्ही करायला सुरुवात करा, एक आठवड्याच्या आत तुम्हाला त्याचा फरक जाणवेल खूप. तर अतिशय सोप्या आणि महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगायचा होता आणि मी ते तुम्हाला आज सांगितलेलं आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.